नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या पुनरावृत्ती आणि सुदृढीकरण व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय पेपर फोल्डिंग. याचा मुख्य उद्देश म्हणजे मुलांमध्ये लहानपणापासूनच स्मरणशक्ती, एकाग्रता, मानसिक क्षमता आणि हात व डोळे यांचा समन्वय साधता येणे हा आहे. या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळणे आणि शिकणे. आता मुलांना गोलात बसवून जंगली आणि पाळीव प्राणी गोष्ट सांगा. पुढे आपल्या सभोवतालच्या प्राण्यांची ओळख आणि त्यांचे वर्णन करा. आता प्राणी, कीटक आणि पक्षी ओळख आणि त्यांचे वर्णन करा. दर आठवड्याला पोषण महिना, पोषण पंधरवडा किंवा सण आणि उत्सवादरम्यान विविध उपक्रमांची तयारी आणि त्यांचे आयोजन करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन बॉल फेकणे, पकडणे खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलांना आजूबाजूच्या परिसरात फिरायला घेऊन जा आणि प्राण्यांची ओळख करून द्या, जसे की त्यांचा रंग, ते काय खातात, कुठे राहतात, त्यांचा आवाज इत्यादी. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे टाळी देत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना आपल्या जागेवर उभे राहून येस टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळणे आणि शिकणे. मुलांना गोलात बसवून नोनूने जंगल साफ केले गोष्ट सांगा. आता चित्रे आणि चित्रांचा क्रम आणि त्यांचे वर्गीकरण करा. आता नैसर्गिक गोष्टी ओळखा आणि त्यांचे वर्गीकरण करा. दर आठवड्याला पोषण महिना, पोषण पंधरवडा किंवा सण आणि उत्सवादरम्यान विविध उपक्रमांची तयारी आणि त्यांचे आयोजन करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन पासिंग the parcel खेळ खेळा.
आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. स्वयंपाकघरात किंवा भाजी विक्रेत्याकडे जा. फळे आणि भाज्यांची ओळख, त्यांचा रंग, चव इत्यादींबद्दल मुलांशी बोला. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना आपल्या जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळणे आणि शिकणे. आता गोलात उभे राहून आईची भाकरी गोल गोल बालगीत घ्या. आता गोलात उभे राहून भाजी घ्या भाजी बालगीत घ्या. आता फळे आणि भाज्यांचे ठसे काढा. दर आठवड्याला पोषण महिना, पोषण पंधरवडा किंवा सण आणि उत्सवादरम्यान विविध उपक्रमांची तयारी आणि त्यांचे आयोजन करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. नंतर बाहेर जाऊन पकडापकडी खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या. घरी मजेदार खेळ. मुलांसोबत फिरायला जा. फुले पाने गोळा करा. आता गोळा केलेल्या वस्तू मातीवर दाबा आणि ठसे बनवा. आज आपण पेपर फोल्डिंगबद्दल जाणून घेतले. पालकांना पण मुलांसोबत पेपर फोल्डिंग करण्यास सांगा. मुलांसोबत घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.